संक्षिप्त श्रीगुरुचरित्र अध्याय दुसरा श्री गणेशाय ओम द्राम दत्तात्रेयाय नमहा, दत्ता नमहा कुरव पुरी राहते श्री दत्त श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ अनेक दावित लोकोद्धारा कारणे ऐसी काही वर्षे जात मग म्हणती भक्तांप्रत प्रत आम्ही आता होऊ गुप्त येथो नियावधारा होथो ये निगुप्त गुप्त नि राहु कदळवनात काही काळ तप राहू आम्ही तेथवरी नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात नृसिंह सरस्वतीनामे प्रख्यात होम्यवधारा ऐसे सांगोनी भक्ता प्रत कृष्णा नदीत होती गुप्त श्रीशैलपर्वती प्रकटत अवधारा काही काळराहोणी तेथ कर्दळी वणी प्रवेशत समाधी लावणी बैसत काही वर्षे तेथवरी समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपादमुनी कारंसा ग्राम म्हणुनी महाराष्ट्रात अवधारा तेथे अवतार घेत उपजता ओं लागत लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे न रडेन मागे काही बालक ओं म्हणत राहि सदा ऐसे भणवणीया दिवसरात ओं भणत ओम ध्वनी ओम गृही गुंजत ओम प्रकटला म्हणत लोक विस्मय ऐसी जाती वर्षे सात बालक ओं राहे म्हणत परी न काही बोलत चिंतित होती सर्वही इतरे जे बोलत ते सर्व कडे बालकाप्रत परिप्रत्युत्तरी परी प्रत्युत्तरी ओं म्हणत आणिक काही अंती पुसती त्यासी सांगतो केव्हा बोलसी बालक खून करणि त्यासी सांगतसे ते अवधारा खूनकरोणीदावित मौजी बंधन करा म्हणत उपनयन होता त्वरित आपण म्हणतसे ऐसे आए कोणी मातापिता मौजी बंधन तत्वता करू म्हणती निशिता तयारी करू लागले सुमुहूर्त पाहो उपनयन केले पहा मौजी बंधन बालक मंत्र म्हणून निजमौना ते सोडितसे सर्व आश्चर्य वाटत बालक पहा वर्षे सात लागत अवतार अवतारी दत्ताचा तव नृसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यास्य गृहिण गृहिणराहु निश्चये ऐसे सांगुली सर्वांप्रत प्रत निघाले स्वामी हिमालयात तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे तेथु पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबरस्थान जेथ तेथे येऊनी राहिले भिलवडी ग्रामासमीपत औदुंबरस्थान प्रख्यात आज जाहले असत दत्तस्थान या चार मास राहती तेथ शक्ती ठेतीयमुप पादुका तेथे स्थापित उद्धारा कारणे ते औदुंबर पादुकास्थान आज प्रख्यात दत्तस्थान मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते उदर व्यथने पीडित ब्राह्मणा करिती व्याधीमुक्त मूढा विद्वान करीत ऐसा महिमा जयासा माधव विप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करुण सायन देवासी अभयदान श्रीगुरुकृपे मिळतसे उपदेश देती देह हा अनित्य भणती धर्म करा म्हणुनी सांगती मोक्षमागा ते पावाया सर्व येते राहणार काही न येई बरोबर सत्कर्म आणि सदाचार हे जीवाचे सांगाती सायंदेव देवदत्त भक्त ग्रामी राहत तयावरी कृपा बहुत केली पहा श्री, गुरुने। श्री गुरु श्रीगुरु सायंदेवासी म्हणत सदैव तुझ्या वंशात दत्त भक्ती राहे नांदत प्रियभक्त आमुचा तू सायंदेव महाभक्त त्यासी स्वामी सांगत आम्ही तुमचे गावासमेपत भविष्यकाळी वास करू सायं देवास वंशात महाभक्त जन्मा येत नाम सरस्वती असत तया महाभक्तासे दत्तकृपा भावी प्राप्त म्हणणी जाई अरण्यात ते भेटती महासिद्ध शिष्यपहा श्रीगुरुसे सरस्वती सी म्हणती सिद्ध तू लिही श्री गुरु, गुरु कथा त्याशी सांगत महासिद्ध ते अवधारा श्रीगुरूंच्या दिव्य कथा महासिद्धांनी लिहिल्या होत्या घेऊणी हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाणारंभले सरस्वती नामे तो भक्त पिता गंगाधर असत सरस्वती गंगाधर नामधारक चरित्र श्रीगुरुसे सायन देवासी आश्वासित तव ग्रामासमीपत समीपत गाणगा पुरी म्हणत भविष्यकाळा माझारी देवासी आश्वासून श्रीगुरुकरती प्रयान औदुंबरस्थानी कृष्णा किनारी राहिले तया औदुंबरस्थानात चार मास राहति श्रीदत्त पुढे निगत लोकोद्धार करावया तेथुनीपुे स्थानी जाती द्वादशवर्षे ते, ते राहती तपकर्ती ते देखा श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्त दत्तलिलाय ते पहात श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबरी राहिले अध्याय दुसरा समाप्त अब चिंतन, श्री गुरुदेव दत्त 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 दत।